जय जय सस्वमेध्या सकलार्थमध्ये प्रकाश व आत्मरूपा मुनीश्वर तुलिया सुवर्ण होय सकळ विद्येचे अधिकरून ते नमस्कारुनी आत्म. मी काही इथे प्रवचनकार नाही आहे किंवा सेवाही माझी आता खूप दिवसांनी लागली, अभ्यास पण इतका नाही आहे, पण सांगितले से सेवेचे कामं तेथे होतो तुपणा कामा नाही. चेतन महाराज यांचा मला फोन आला, वहिनी खरी ही सेवा रेणुका आई माऊलींची होती, पण मला त्यांनी तिथे मला बसण्याची संधी दिली. मी आता ताईंनी ते सांगितलंच आहे की नाम म्हणजे काय, नाम आणि ज्ञान, आपल्याला आत्मज्ञान आणि आत्माअनुभव तेच बाबांनी घडवून दिलाय. आत्मज्ञान चिंतनाने होते, आत्मअनुभवही चिंतनाने होतो. श्रीपाद बाबा ज्यांच्या जीवनात आले त्यांचा उद्धारच झाला, कोणी असं नाही की घसरला, फक्त ते नाम घेता आलं पाहिजे. ह्या मंदिरात आज इतके वर्ष आता एकादशी होते, इथेही आपण ज्ञानच घेऊन जातो ना, ज्ञान वाटतात सगळे सद्गुरू संत मायबाप इथे बसले, सद्गुरू गुरुवर्य त्यांनी आम्हाला ज्ञानच दिलं, नाम दिलं, नामाचं उद्धार सांगितलं, कसं करायचं कसं घ्यायचं. मलाही तेव्हा आमच्या घरात कोणी माळकरी नव्हते, पण मी पहिल्यांदा अनुग्रहित झाली. माझ्या जयाबाबा गुरुवारी माझे स्थान होते, त्यांनी आम्हाला सांगता केली तू पहिला या मार्गात ये, तेव्हा तुझ्या जीवनाचं कल्याण होता होता इतरांनाही त्याचा संग लागेल. घरातही मग माझे दीर हा बाबा ईश्वर बाबा, परत नंतर माझे मिस्टर सगळे म्हणजे माळकरी झाले, पूर्ण घरच मंदिर झालं. त्यानंतर मुलांनाही लहान लहान असतानाच आम्ही अनुग्रह दिला, बाबांनी अनुग्रह दिला. तेव्हापासून म्हणजे ज्ञान आणि नाम ह्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. कितीही काय संकट येऊ दे, संकट कुणावर नाहीये, सर्वांवर संकट येतात. माणूस म्हटल्यावरती देवावरती सुद्धा आले तर आपण काय, आणि इथे आपल्याला काय मिळणार? हे ज्ञानाचं मंदिर आहे ना, इथे आल्यावर ज्ञानच घेऊन जायचं, बाकी इथे कोणताही विषय जरी झाला तरी तो विषय बरोबर न्यायचा नाही. शिवम सुंदरा भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, भावरूप भक्ती दे, शब्दरूप शक्ती दे, प्रगतीचे पंख हे चिमण खरा चिमण पाखरा ज्ञान मंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. ईश्वर सत्य आहे, सत्य एकच आहे या आयुष्यामध्ये. सत्य फक्त ईश्वर आहे, तोच सत्य आहे. त्याचं आत्मरूप दर्शन आपल्याला नामस्मरणानेच घडेल. सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाया आधी आधी. सद्गुरु शिवाय हा मार्ग कोणालाच कळणार नाही. गुरु करावाच लागेल. इथे बसलेले काही नामधारी आहेत, काही नाम नाही घेतलेले आहेत, पण त्यांनी नाम नाही घेतलं तर त्यांच्या जीवनाचं कल्याण नाही होणार. ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरुशिवाय मोक्ष नाही. आज खरी मोक्षदा एकादशी आणि गीता जयंती, म्हणजे आजचा दिवस किती भाग्याचा आहे की आम्हाला इथे बसण्याची संधी मिळाली व्यासपीठावर. हे सगळे साधू संतांचे, श्रीपाद बाबांचे उपकार. किती सांगू, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू
संतांचे उपकार मज निरंतर
जागविती, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा, ठेवितो हा पायी जीव थोडा, काय द्यावू आता
व्हावे उतराई,
उपकार, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. खरोखर साधू संतांचे, माझ्या श्रीपाद बाबांचे खूप उपकार आहेत आमच्यावर, सगळ्यांवरच आहे. त्यांनी आम्हाला घडवलं. त्यांचा नामाचा म्हणजे नाम, माझ्या बाबांनी आम्हाला नामज्योत म्हणजे लाविली हृदयात, ओ नामाची ज्योत लाविली हृदयात. माझ्या बाबांनी सगळ्यांच्या हृदयात नामज्योत लावली आहे, पण ती प्रज्वलित केली आहे. त्याला आपण सतत तेवत ठेवलं पाहिजे. त्याला जसं दिव्याला आपण घालतो तसं चिंतनाने एक झाड लावलं, छोटं रोपटं लावलं तर त्याला खत पाणी घातल्यावरच त्याला रोपटं, फुलं येतात, पानं येतात, तेव्हा त्याला बहर सुटतो. तसं बाबांनी आपल्याला बहरलंय. पण बाबांना तसं तर बाबांना आता माझ्या बाबांना राष्ट्रीय संत पुरस्कार मिळाला, खूप आनंद झाला, खूप अभिमान वाटला मला. माझ्या संप्रदाय
श्रीपाद बाबांकी, रामदास बाबांकी, नारायण बाबांकी, रोहिदास बाबांकी, नाना बाबांकी.
जय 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 जय.
बाबांना आमच्या राष्ट्रसंत पुरस्कार मिळाला. खूप मोठे महात्मे, खूप संत जे उदार अंतकरणाने माझ्या बाबांनी उराशी लावून सगळ्यांना अमृत पाजलंय. माझ्या बाबांनी मला अमृत पाजलंय, तेच अमृत तेच पिऊन आम्ही एवढे हे झालोय. म्हणजे एकदम आमच्या जीवनाला एकदम बोलतात ना, माझ्या बाबांनी हृदयाशी धरून अमृत पाजलं.
अडचणीतून शोधून काढली भल्याची हो वाट, अडचणीतून शोधून काढली भल्याची हो वाट, उराशी लावून पाजते आम्हा अमृताचा घोट, उराशी लावून पाजते आम्हा अमृताचा घोट, मोजता येत नाही जगाच्या मापान, मोजता येत नाही जगाच्या मापान, एवढं प्रेम दिलंय श्रीपाद बाबान, एवढं प्रेम दिलंय रामदास बाबान, एवढं प्रेम दिलंय रोहिदास बाबान, एवढं प्रेम दिलंय नारायण बाबान, एवढं प्रेम दिलंय नाना बाबान.
आमच्या बाबांनी आम्हाला खूप प्रेम दिलं, लेकरासारखं. अगदी लेकरू आणि माय आणि लेकरू काही वेगळं नाही. बाळ म्हणजे बाळ जसं वाट बघतं, जशी गाय रानात गेली असता तिला हंबरडा फुटतो की माझं तान्हं लेकरू घरी त्याला भूक लागली असेल, तसं आम्हाला पाना आहे. तोच म्हणजे बाबांनी आम्हाला माय बनवली, भक्त बनवलं, सर्वांच्या हृदयामध्ये तीच घालून दिली. कुणालाच असं नाही सोडलंय की त्याला त्याचा समजला नाही. देव अंतरात आहे, देव कुठे शोधायला जायची गरज नाही, फक्त हे जाणून घ्यायचंय देव हृदयामध्ये बसलाय. शोधिशी मानवा राऊळी अंतरी,
नांदतो देव हा आपुल्या अंतरी, शोधिशी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी शोधिशी मानवा.
देव कुठे शोधायला जायचे गरज नाही. तेव्हा देवा संतांनी देवघ्या कोणी देवघ्या कोणी आयता आला घर पुसुनी, पण तेव्हा कोणी देव घेतला नाही. पण जेव्हा कळलं तेव्हा देव घेतलाच ना. त्याची पारख देवाला घेतल्यावर त्यांच्या हृदयात जेव्हा तेव्हा त्यांना समजली ना, कारण हा मनुष्य जन्म एकदाच मिळतो, हा जन्म पुन्हा नाही. या जगण्यावर, या जन्मावर खूप प्रेम करायचं, खूप भरभरून प्रेम करायचं. हा पुन्हा जन्म हा नर दिला आहे तो फक्त देवाची प्राप्ती करून घ्यायसाठी, आत्म अनुभव आणि आत्मज्ञान याची प्राप्ती. नाम आणि देव कोणी वेगळा नाही, तो आपल्या हृदयातच आहे, हृदयातच आहे तो. तो कुठे शोधायला जायची काही गरज नाही. पण हा जन्म खूप अनमोल आहे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. खरोखर देवावर प्रेम करायचं, त्याच्याशी नातं जोडा. तुम्हाला तो कुठेही मागे पुढे उभा आहे, सांभाळिता आलिया आघात निवारावे. तो कुठेही तुम्ही हाक मारल्याबरोबर तुमच्या पाठीशी तो उभा आहे, सतत उभा आहे. फक्त तेवढा दृढ भाव पाहिजे, दृढ निष्ठा पाहिजे देवावर, तशीच देशावरही आपलं प्रेम पाहिजे. देशभक्ती ही खूप मौल्यवान आहे. या संतान या आपल्या भूमीवर महाराज, संत महाराज, आपले कुलदैवत आणि शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज त्यांचीही भूमी आहे. त्यांनी आपल्याला मराठी बाणा दिला आहे, तो चालवत तेलवत ठेवला पाहिजे. म्हणजे पुढे जाऊन हाच मार्ग आपल्याला कामी येणार आहे, बाकी काय नाही. जे दिसतं ते नाशवत आहे, जे आहे ते खरं शाश्वत आहे. जे दिसतं ते नाशवत आहे आणि दिसत नाही ते शाश्वत आहे. तसा माझा भगवंत हृदयात आहे, तो दिसत नाहीये पण चराचरात तो भरून उरला आहे. जिथे अशी कोणती जागा नाही सुईच्या टोका एवढी की माझा विठ्ठल नाहीये, सर्वांमध्ये विठ्ठलच आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जनाबाईच्या गोऱ्या विठ्ठल म्हणू लागलेला आहे. एकनाथांच्या घरी देवानी पाणी भरलं, जनाबाईला कामात मदत केली. आपल्याला नाही का तो संकटावेळी धावून येणार? आपल्यालाही आपणही हृदय मोकळे करून त्याला अंतःकरणातून बोलवलं पाहिजे. का नाही येणार देव? तक्षणी देव उभा राहतो आपल्या समोर. कोटी गुंतलासी द्वारकेच्या राया, कोटी गुंतलासी द्वारकेच्या राया, पाळहानी म्हणजे देव धावून येतो. देव आपल्याला, देव अंतकरणात येतो तसा धावून येतो. कुठेही त्याला हाक मारल्याबरोबर त्या क्षणी धावून येतो. फक्त त्या भावाने, त्या निष्ठेने आपण त्याला पूजलं पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांची 4 भावंड आणि आई वडील, वडील विठ्ठल पंत, त्यांनी किती त्रास काढले या जगात, किती त्रास काढले त्यांनी, किती त्यांना म्हणजे तुच्छ मानायला लागले होते. मग ते संसार करून पुन्हा काहीतरी त्यांनी ह्याच्या रस्त हे केलं, संन्यास धर्म त्यांनी स्वीकारला होता. मग ते संन्यासातून पुन्हा येऊन त्यांनी संसार थाटला आणि मग ती 4 भावंड ज्ञानेश्वर माऊली, सोपान, निवृत्ती आणि मुक्ताई, 4 भावंडे जन्माला आली. पण त्यांना बाबा नामानी ज्ञानदेव माऊलींनी नंतर धर्मपीठावरती जाऊन त्यांच्यासाठी हे केलं, मग धर्मपीठाचं हे मिळालं शुद्धीपत्र. तरीही त्यांना कोणी शिणवायला लागले. म्हणजे देवावरती एवढं हे आलेलं की ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी सर्वांच्या हृदयी ज्योत लावली. ज्योत से ज्योत जलाते चलो, ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राम आए जो दीन दुखी, राम आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते. तुम्ही प्रेमच द्या, देव उभा राहतो. प्रेम प्रेम सुख देई, प्रेम सुख घेई. म्हणजे नामाविण कोणतीच ते किंवा भक्ती कामा येणार नाही, नामच कामा येणार. माझ्यावर आलेला प्रसंग म्हणजे मी खूप संकटात होती. जेव्हा मी मला साधं म्हणजे रात्रीचे 3 वाजले असता एक तुम्हाला प्रसंग सांगते, तो आपला प्रापंचिक प्रसंग आहे, पण सांगितलं नाही तर बाबांचा अनुभव येणार नाही की कसं माझ्या जीवनामध्ये घडलं. माझ्या बाबांनी मला तेव्हा जेव्हा एकदा रात्रीचा त्रास झाला 3 वाजता, अचानक मला ढेकर येऊ लागले, छातीत दुखायला लागलं, खूप त्रास होत होता. आणि तेव्हा गीतेश काम काहीतरी करत होता लॅपटॉपवर. मी 2-3 वेळा गेली, थोडं पाणी पिलं, जाऊ पडली, माझा काही त्रास कमी होत नव्हता. त्यानंतर खूपच म्हणजे तोंडाने श्वास, नाकाने श्वासच घेता येत नव्हता, तोंडाने श्वास घ्यायला लागली, कुई कुई असा आवाज यायला लागला. म्हणजे मला मग नंतर 3 वाजता मला नेलं दवाखान्यात. तिथे हॉस्पिटलमध्ये माझी वंदा माऊली पण होती. तो प्रसंग पाहिला की माझे पल्सेस फक्त 15 पल्सेस चालू होते, पण म्हणजे लहान मुलांचे 6 महिन्याच्या बाळाचे जितके पल्सेस असतात तेवढे चालू होते. डॉक्टरांनी सरळ हात सोडलेले, इकडे नेलं इथे घेतलं नाही. डोंबिवलीला हार्ट स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत, त्यांनीही नाही घेतलं. तिथून लहानशा झोळीमध्ये घालून मला एम्स हॉस्पिटलला नेलं. तिथे हा सगळा प्रकार, पण माझ्या सद्गुरूंनी तिथे मला घेतलं. 15 जणांची माझ्या साधू संतांची टीम होती तिथे, त्यांनी माझ्यावर उपचार केले. नंतर मला काही माहीत नाही काय झालं, काय चमत्कार घडला, काय झालं, ते एवढं माहीत होतं. पडून सकाळी 24 तासाची, त्यानंतर 5 दिवसांची अशी मला मुदत आहे. पण देवाने तारलं ना. प्रसंग येतो पण कशासाठी? आपल्याला जीवन दान दिलं त्यांनी, तर हेच करण्यासाठी प्रपंच होतो, परमार्थ करावा लागतो. परमार्थात एकट्याच आहे, प्रवास दोघांचा आहे आणि प्रपंच तिघांचा आहे. घरामध्ये आपण म्हणतो प्रपंच करताना काही अडथळे येतात, पण सद्गुरू सर्व ते अडथळे काट्या कुट्या, म्हणजे किती पण आपण हे माया जाळ आहे, माया जाळ्यात ह्या राहू नये. कोणी किती जिवलग असला आपला तरी देवाशिवाय आपलं कोणीच नाहीये. एक देवाशीच नातं सच्चा असतं, देवच आपल्यावर पाठीपुढे उभा राहतो, देवाशिवाय कोणीच नाही. मागे पुढे उभा राय सांभाळीता आली या आघात निवारावे, त्यांनी निवारून नेलंय. तशी ही माझी नौका किनाऱ्याला लावली हो दयाळू श्रीपाद माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली हो दयाळू श्रीपाद रामदास माऊली, माझी दयाळू श्रीपाद माऊली, माझी रामदास दयाळू माऊली, माझी नौका किनाऱ्याला लावली
किती किती दयाळू
श्रीपाद माऊली,
माझी नौका किनाऱ्याला लावली, किती दयाळू रोहिदास माऊली.
माझी माऊलीने आपली नौका किनाऱ्याला लावली आहे, पण त्याच्यामध्ये बसून तरून जाणाराही तितका निष्ठा पाहिजे त्याची भगवंतावरती. आपल्याला कुठे जायचंय, आपण आलो कुठून नक्की, आणि हे नाम घेतल्यावर तो पत्ता पाहिजे की आपण आलो कुठून आणि जायचंय कुठे, ते पहिला समजलं पाहिजे. म्हणजे जिथून आलोय तिथेच आपल्याला जायचंय. त्याच्यासाठी फक्त नाम, आपल्यासोबत काहीच येत नाही, आपले कर्म फक्त येतात. तो सांगतो किती पण काही झालं तरी इथे नंतर देहाला किंमत नाही, देहाला अजिबात किंमत राहत नाही. एकदा का तो आपल्यामधून निघून गेला आत्मा, की त्याच्यामध्ये देव निघून गेला की त्या देहाला काहीच नाही, खाली नाही तो पसर म्हणजे खाली त्याचा काही हे नाही राहत, लगेच त्याला देहाला नाव पण नाही देत, बॉडी हे नाव देतात, म्हणजे बॉडी म्हणून उद्गारतात. नावात जे नाव ठेवलेलं असतं तेही नाव नाही आपल्या मातीलाच जायचंय ना, हा देह मातीतून आला तसा मातीतच हे घडा बनवले. देव भगवंतांनी अनेक प्रकारचा घडा निर्माण केलाय. आपल्याला जे घडवलंय त्याला घडवताना किती त्रास झाला असेल, पण ते आपण जाणत नाही. एक एक अवयव खूप कामाचा आहे. एक एक अवयवाची किंमत बाहेर म्हणजे दवाखान्यामध्ये जेव्हा एक एक अवयवाची किंमत कुणाला गरज असते तेव्हा उपयोग, तेव्हा त्याला आपण समजतं की आपल्याला मोफत हा देव दिलाय. लव परिसरचे म्हणजे आपल्याला काय सांगितलं बाबांनी, सोनं लावून दिलंय, फक्त परीस लावून दिलंय, ते फक्त तडाला लावल्याबरोबर आपलं नाम परीस होतंय, पण ते नामाशिवाय नाही होणार. नाम घेतलं नाही तर नाही, नामच पाहिजे. विठ्ठल आपला तिथे आता आळंदी हे होता, 7 दिवसाचा सप्ताह होता, तिथे काय सांगितलं म्हणजे पारायण, कीर्तन, प्रवचन, हरिपाठ हे कार्यक्रम. आपण तिथे काही बाजारात करायला नव्हतो गेलो का, तिथल्या वस्तू इथेही मिळतात ते ठीक आहे, बाकी सगळ्या गोष्टी, पण नामच असतो तोच आपल्यामध्ये वर्षभर टिकून राहिला पाहिजे का पुन्हा रूपी दुसऱ्या वर्षी आपण जाऊ तेव्हा पुन्हा रूपी आपण जाऊ तेव्हा तोच आनंद आपल्यामध्ये तो टिकून राहिला पाहिजे. आनंद संप्रदाय आपला, या आनंद संप्रदायामध्ये आनंदच मिळतोय. नाम नाम म्हणजे नामाशिवाय काहीच नाही. नाम घ्या, फक्त नाम घ्या. सांगतात देव काय म्हणतो, देव आपल्याला, देव सुद्धा सांगतो की मी या संतांच्या हाती किल्ल्या दिल्या आहेत. जर करायचा असेल उद्धार तर खरोखर मी म्हणते की आजचा दिवस इतका मौल्यवान आहे. इथे माझे संत महात्मे गुरु महाराज गुरुवर्य आलेले आहेत, तर त्यांनी जीवनाचं कल्याण करून घ्यावं हीच माझी विनंती आहे. नाही तर काहीच नाही, हा देव काय नाही. बाजार म्हणतात ना, देव अशाने नाही भेटत. देव काय बाजारातला भाजीपाला नाहीये, तो भावाचा भुकेला आहे. भाव पाहिजे त्याला, फक्त भावाने देवाला बसता येतं. भाव नाही देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव. तशी गत नको, फक्त भाव पाहिजे. भावाने गेलं तर तो आपल्या जवळ आहे. देव आहे, देवा आहे, हृदय मंदिरी धरुणी आहे.
दोन्ही पाहिजे.
हृदय मंदिरी शोधून पाये. म्हणजे देव आहे न सांगण्याची हे नाही, पण तरी सद्गुरूच करावा लागेल त्याच्यासाठी, त्याशिवाय काहीच नाही. सद्गुरूशिवाय काय नाही. सद्गुरूच हे मौल्यवान आहे, तेच आपल्या पुढचे सगळ्या आयुष्याला गती जे आपल्याला इथून जे घेऊन जायचं आहे नामस्मरण तेच देणार आहे, त्यांच्याशिवाय काय नाही. बळे विन शक्ती बोलू नये, म्हणजे आपल्याला इथे तो हे नाही आहे, अधिकार नाही आहे, पण त्यांनी दिलेलं नाम तेच चालवत पुढे जायचं आहे. मी बोलते हे कोणाच्या सत्तेवर, झाडाचं पान देखील हो त्याच्या सत्तेने हलत नाही असं म्हणतात. त्याची सत्ता, त्याच्या सत्तेवरच हे सगळं जग चाललंय, निर्माण झालंय. विज्ञान काढलेलं आहे शास्त्रज्ञांनी, सायंटिफिक लोकांनी, पण कुठून निघालंय ते ज्ञानेश ग्रंथातूनच सगळं आहे. ग्रंथ हा आपला आरसा आहे. हा, ह्याच्यामध्ये आपण आपले कर्म धर्म सर्व काय असतं ते आपल्या मनामध्ये समजून जातो आपण. दर्पण म्हणजे आरसा, म्हणजे या दर्पणामध्ये आपण केलेले कर्म, आपण काय करतो, काय कुठतो, खातो पितो किंवा जगाच्या दृष्टीने आपण कसं बघतो ते आपले सगळे आपले कर्म आपल्या हृदयात दिसून येतात. तो रामान दर्पण हे ना कर्म चांगले केले तर त्याच्या पुढे आपल्याला म्हणजे मनामध्ये कोणतीही वासना संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाईल. वासना न पकडता तुम्हा पाहता नारायणा, तुम्हा पाहता नारायणा विसरलो मी वासना. म्हणजे वासना ही हरिरूप झाली पाहिजे. आपण हरिरूप झाल्यावरती आपली वासना कशी राहील बरं? सद्गुरूच्या चरणी आपल्या पूर्ण देहासकट, म्हणजे देवाला पूर्ण देहासकटच आपण अर्पण झालो पाहिजे, तेव्हाच आपल्यामध्ये राम नाम रुजू लागेल आणि पूर्णत्वाला आपण जाऊ. नाहीतर अधोगती आहे. कुठल्याही मायाजाळ्यात गुंतू नये. नको नको मना गुंतू मायाजाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची बाहुडी पडेल बा जेव्हा,
काळाची सोडविना तेव्हा माय.
सोडविना तेव्हा माय बाप, शेजेची कामिनी दूर राहे, सोडविला तेव्हा बंधू बहीण. म्हणजे कोणीच आपलं बरोबर नाहीये किंवा आपलं ज्या मायामध्ये गुंततोय तिथे आपला फक्त नाश आहे. ते नाहीये. त्यांचंही कल्याण होण्यासाठी सर्वांना तुम्ही फक्त ज्ञान द्या, नाम द्या, नामानेच उद्धार होईल. या मायाजाळ्यात गुंतून काही नाही, अविनाशच आहे ना. मग त्यापेक्षा आपण एक ज्ञान, आपल्याला कुठे बाबांनी डोक्यावर जड ओझं दिलंय? हा, फक्त ध्यानाला एक बसताना डोळे बंद आणि हाताची घडी घालून मांडी घालून ध्यान, ज्याला जसं करता येईल तसं. आता कुणाला आपल्या हाताचा पायाचा कुणाला त्रास असतो, मग देव म्हणत नाही, देव म्हणतो तुझं तू चालू आहे पण तू घे ना, तू जेव्हा तू बोल घेशील तेव्हा मी तुझ्या जवळ येईल ना, तू मला आठव ना, मला आठवल्यावरती मी तुझ्या जवळ आहेस.
फक्त तू मला आठव. देव सांगतो, मी तू मला आठव, आठवल्याबरोबर मी तुझ्यासोबत आहे शेवटच्या क्षणापर्यंत अगदी. पण कधी करून घ्यायचं असतं हे? पुढे आपल्या कोणी सांगितलंय का कधी कोणता काळ येईल, घालाघाली कोणाचंही मनुष्य जन्माचं कोणाचंही मरण कोणी सांगून दिलंय का? म्हणून आधी सावध व्हावे. मरणाआधी सावध व्हावे, मरणाआधी
सावध व्हावे, मरणाआधी सावध व्हावे. बोला.
मरणाआधी सावध व्हावे,
आपुले हित जाणून घ्यावे, आपुले हित जाणून घ्यावे.
जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया. मानवाची उत्तम काया, मानवाची उत्तम काया, जन्म घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
मनुष्य जन्म नामा म्हणे मनुष्य जन्म मध्ये उत्तम,
सर्व जन्मामध्ये उत्तम,
जन्म
घालू नये वाया, जन्म घालू नये वाया.
जन्म खरोखर हा वाया घालू नये. हा जन्म एकदाच मिळतो, मनुष्य जन्म. माझ्या आई वडिलांनी हे हित साधून घेतलं, मला खूप आनंद आहे की ते नाम घेऊन गेले. माझ्या आईला तर एवढं काय त्यातनं समजत नव्हतं की ही माळ एकादशी माहीत होती आम्हाला, फक्त सांगायची आम्ही एकादशी लहानपणी करायचो तर चपाती भाजी खायची, भात खाऊ नये. पण बाकी कीर्तन भजन हे सगळं आम्हाला नंतर समजलं, ह्या मार्गात आल्यावर समजलं. माझ्या आई वडिलांनाही मी बाबांनाही माझ्या सांगितलं, तुम्ही तुमचं जीवनाचं कल्याण करून घ्या. तुमचा मुलगा आहे पण काही त्याचा आहे का उपयोग?
म्हणजे शेवटी तुम्हाला एकट्यालाच जीवन जगायचं, एकट्यालाच काढायचंय तुम्हाला पुढचे घालवायचे क्षण. आई सोबत होती, आईला त्यातलं काही माहीत नव्हतं, तरी पण बाबांनी माझी गणेश जयंतीच्या दिवशी अनिल गुरुवर्य अनिल बाबा महाराज यांच्याकडून दोघांनीही त्यांच्या जीवनाचं कल्याण करून गेलं. आता ते नाही आहेत, पण मला खूप आनंद आहे. माझे आई वडील बोलतात ना, बेचाळ कुळाचा उद्धार होतो एक यांनी केला तर. माझ्या आई वडिलांचा तरी उद्धार झाला. ते घेऊन ते गेले, नाम घेऊन गेले आणि काही वेळ लागला नाही, गेले 2 तासात त्यांना देवाने त्यांना काही जास्त त्रास नाही दिला, काही नाही. नेल्यानंतर लगेच त्यांना देवाने त्यांची हे केली, सुटका केली. मग सुटका कोण करतो भगवंत? ह्या मरण यातना किती असतात, आपल्याला जसं जन्म देताना यातना होतात आईला माऊलीला, तसा देवालाही या हृदयातून निघताना खूप त्रास होतो, खूप त्रास होतो. मग तेव्हा देवाचा धावा केला तर बोलतात ना, म्हणजे ती सुटका आपल्याला एकदम सोपी होते, म्हणजे प्राण निघताना त्रास होत नाही.
तो हा उतरील.
असे बोलून मी माझे ताई स्वस्ती श्रीपाद बाबांच्या आणि गावदेवी मातेच्या चरणी करीत आहे. तुमच्या सर्व संतांच्या सगळे गुरुवरांच्या पायावर माझे दंडवत आहे. माझं पामर आहे, काय थोरपण, पायीची वाहन पायीच बरी. पण मी जे काय वाक्यपुष्प बोलली असेल त्याच्यात माझ्याकडून काही चूक झाली असेल तर तुम्ही उदार अंतकरणाने मला माफ करा. बाकी माझे सगळे श्रीपाद.
नाही.